असे सुंदर सुंदर कांद्याचे रिंग्स आपल्याला कट करायचे आहे. Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. एकसारख्या रिंग्ज येत नसतील तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आपल्याला फक्त एक ट्रिक वापरायची आहे आणि सुंदर अशा आपल्या रिंग्स आपल्याला कट करता येतील. तर तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला काय चूक होते ते आपल्या लक्षात येईल. बघा, असे जाड बारीक जाड बारीक आपल्या रिंग्स तयार होतात. इथे मी कांदा घेतलेला आहे. कांद्याचा जे वरचा भाग आहे तो चांगला आपल्याला कट करून घ्यायचा आहे. थोडा खोल सुरी टोचून आपल्याला कट करायचा आहे, म्हणजे ज्या आपल्या रिंग्स असतात त्या मोकळ्या होतात आणि कांद्याची साल न काढता आपल्याला अशा रिंग्स कट करायच्या आहे. आपण जर साल काढून रिंग्स कट करायला गेलो तर त्यातून सुरी सटकते आणि मग आपल्या रिंग्स ह्या जाड बारीक तयार होतात. त्यासाठी आपल्याला साल सकटच आपल्याला रिंग्स ह्या अशा कट करून घ्यायच्या आहे. बघा, अगदी सोपं आहे आणि रिंग्स बघा किती पातळ आपल्याला हव्या तशा आपण कट करू शकतो. एकदम पातळ आपल्या रिंग्स आपण कट केलेल्या आहेत आणि एकसारख्या रिंग्स आपल्याला कट करता येत आहेत. अशाच प्रकारे मी तुम्हाला अजून कांदा कापून दाखवणार आहे आणि पुढे अजून एक ट्रिक वापरायची आहे आणि मग जेवण करताना आपल्याला अशा ह्या रिंग्स कशा वाढायच्या आहेत त्या आपण बघणार आहोत. स्लाइस कट करून झाल्यानंतर वरची जी एक किंवा दोन लेअर असते ती आपल्याला काढून घ्यायची आहे. दोन लेअर शक्यतो निघतातच. आणि बघा, अशा प्रकारे मी सगळं कांदा मोकळा पण करून घेत आहे. टीप अगदी छोटी आहे पण खूप कमाल आहे. व्हिडिओ जर आवडला तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत बघा, मी दुसरा कांदा घेतला आहे, त्यामध्ये किती अशी जोड कांदा आहे तरीसुद्धा आपल्याला तो छान प्रकारे कापता येणार आहे. वरचे थोडे एक दोन स्लाईस आपल्या जे कट कमी जास्त असतो त्यामुळे तशा येतात. बघा, एकसारख्या आपल्या स्लाईस मी कट करून घेत आहे आणि शेवटपर्यंत कट करत आहे. शांततेत अगदी घाई करायची नाही, धार असलेली सुरी वापरायची आहे. आपली सुरी जर बोथट असेल तर मात्र आपल्या स्लाईस अशा एकसारख्या येणार नाही. बघा, येत आहे ना एकसारख्या स्लाईस. ताटामध्ये अशा स्लाईस असल्या, रिंग्ज असल्या की जेवताना पण आपल्याला एक आनंद वेगळा मिळतो. असं वाटतंय आपण हॉटेलमध्ये जेवण करतोय. नेहमीच लांब लांब कांदा कापतो आपण, कधीतरी असाही कांदा कापून बघा आणि इतका सहज सोपा कापला जातो की तुम्ही रोजच्या जेवणात सुद्धा अशा स्लाइसच कट करतील हे मला गॅरंटी आहे.
आता एक ट्रिक अजून वापरायची आहे. आता एक बाऊलमध्ये मी पाणी घेणार आहे, तुम्हाला ते पण दाखवत आहे. आधी आपल्याला ही वरची जी लेअर आहे ती काढून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून ताटामध्ये तर खराब कांदा येणार नाही. आता एक बाऊल घेतला आहे, त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये मी आता आईस क्यूब टाकून घेणार आहे. आणि अशा चिल्ड वॉटरमध्ये आपण जे स्लाइस कट केलेले आहेत त्या अशा मोकळ्या मोकळ्या करून मी टाकून घेणार आहे. सर्व कांदा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. जेवणाच्या आधी आपल्याला हे पाण्यात टाकून ठेवायचं आहे, जेणेकरून कांद्याचा तिखटपणा तर जाईलच, पण कांदा पण जसाचा तसाच राहील. तर बघा, अशा मी आता सगळ्या रिंग्स मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. किती सोपं असतं ना, पण आपल्याला योग्य ट्रिक माहीत नसते, त्यामुळे आपलं काम फिसकटतं. बघा, आता छान अशा मोकळ्या रिंग्स करून ठेवलेल्या आहे आणि आता मी साईडला ठेवून घेणार आहे. काकडी पण तुम्ही ह्या ट्रिकने वापरा. बघा, ताटामध्ये पण खूप छान दिसते. प्रेझेंटेशन छान असलं म्हणजे जेवणाऱ्याला पण खूप समाधान वाटतं, असं माझ्या मुलाचं वाक्य आहे. बघा, मी आता असे कांद्याचे जे रिंग्स आहेत त्या तीन भागामध्ये वेगवेगळे काढून घेतले आहे. माझ्याकडे ही पुदिनाची चटणी आहे, ती थोडी जुनी झाली असल्यामुळे दोन चार दिवसाची, त्याच्यामुळे त्याचा कलर बदललेला आहे. आता मी हे थोड्या रिंगमध्ये पुदिना चटणी टाकून घेतलेली आहे. पुदिना फ्लेवरच्या रिंग्स तर इतक्या चवदार लागतात ना, खूप छान लागतात. आणि इथे मी आता थोडं बीट घेतलेलं आहे, अर्ध बीट मी सोलून घेणार आहे आणि त्या बीटला मी कट करून घेणार आहे. अर्धा भाग असा बारीक बारीक पीसेसमध्ये कट करून घ्यायचा आहे. तुम्ही किसणीवर किसू शकता किंवा मिक्सरला लावून बारीक करू शकता. मी आता मिक्सरला लावून बारीक करून घेत आहे आणि नंतर एका कापडावर काढून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने आपण एका कापडावर काढून घेऊ आणि त्याचा जो ज्यूस आहे तो ह्या रिंग्सवरती टाकून घेऊ. त्याच्यामुळे आपल्या रिंग्सला खूप सुंदर असा कलर येतो आणि ताटाची पण शोभा वाढते. अशा प्रकारे आता मी ज्यूस काढून घेणार आहे. बघा, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. बघा, आता ज्यूस काढल्यानंतर त्यामध्ये वरून थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. वाटल्यास तर तुम्ही त्यावर थोडा चाट मसालाही टाकू शकता. आणि ज्या साध्या रिंग्ज आहेत त्यावर मी आयत्या वेळेस आपण जेव्हा जेवायला बसू तेव्हाच त्यावर मीठ टाकायचं आहे आणि वर लेमन ज्यूस टाकून घ्यायचा आहे. तर परत भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.